हे सगळं करत असताना महानगरपालिकेच्या माध्यमातून फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने उपलब्ध करून द्यायचा आमचा कायम प्रयत्न असतो किंवा तुमच्या आस्थापनाविषयक असतील त्याच्यामध्येही मार्ग काढण्याचा आणि जे बेस्ट आहे तुमच्यासाठी उपलब्ध पर्यायांमध्ये ते देण्याचा आमचा कायम प्रयत्न असतो. परंतु ज्ञानदानाचं, विद्यार्थी घडवण्याचं जी जबाबदारी, जे काम तुमच्यावरती सोपवलेलं आहे त्याच्या म त्यातल्या निष्ठेमध्ये मात्र तुमच्याकडून तसूभरही कमतरता येऊ नये अशी अपेक्षा माझी महानगरपालिका म्हणून, आयुक्त म्हणून पण मी व्यक्त करते आणि मी एक पालक म्हणूनही व्यक्त करते की आम्ही पण ॲज अ पालक जे आमचं जे मुलगा मुलगी आहे तर तो तुमच्या हातामध्ये एवढ्या विश्वासानं, निष्ठेनं देतो आहोत, तर हे करत असताना त्या विश्वासाला आणि निष्ठेला कुठेही तडा जाणार नाही हे बघा.
तोही पुन्हा असाच टोचणार आहे आणि कदाचित आपण सगळे त्याच्याशी सहमत असाल की शिक्षक लिहितच नाहीत. किती शिक्षक डायरी लिहितात हा प्रश्न आहे. किती शिक्षकांनी त्यांचे अनुभव नोंदवले आणि त्या अनुभवांचं संकलन केलं हा प्रश्न आहे. किती शिक्षकांनी स्वतःचं असं क्रिएटिव्ह रायटिंग केलं, पुस्तकं लिहिली, निबंध लिहिण्याच्यासाठीची पुस्तकं, पत्र लिहिण्याच्यासाठीची पुस्तकं, किती शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पत्र लिहिली हा प्रश्न आहे. ज्या
लर्निंगची सुविधा आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत तालुकास्तरीय तृतीय क्रमांक प्राप्त आहे. स्वच्छता मॉनिटर या उपक्रमात निवडक शंभर शाळांमधून एकशे पंचवीस तर बालवाडीमध्ये पंचेचाळीस विद्यार्थी म्हणजे जवळपास दोनशे विद्यार्थी या शाळेमध्ये सध्या शिकत आहेत. सर्व शिक्षकांचं खूप खूप अभिनंदन.